बिंदास निर्भीड बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ एम एच बिंदास. राज्यभरात मराठा आरक्षण विधेयक मंजूर होताच मोठा जल्लोष करण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत पटलावर सादर केले हे विधेयक. कोणत्याही चर्चेविना मराठा आरक्षण विधेयक थेट मंजूर झाले. काँग्रेसच्या विरोधी पक्षांनी विधेयकाला एकमताने पाठिंबा दिला. सरकारच्या या निर्णयाचे शिऊर येथे सकल मराठा समाजाच्या वतीने स्वागत करण्यात येऊन छत्रपती शिवाजी महाराज चौकात मोठा जल्लोष करण्यात आला. बहुचर्चित राज्य मागासवर्गीय आयोगाकडून मराठा आरक्षण अहवाल प्राप्त झाल्यानंतर राज्य सरकारकडून त्या अहवालावर अभ्यास करण्यासाठी मंत्रिमंडळ उपसमिती नेमण्यात आली होती. मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षणाची तरतूद करण्यात आली असून शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये मराठ्यांना जास्त आरक्षण मिळाल्याचे मिळणार असल्याचे निश्चित झाले आहे. एसईबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्यात येणार असून ओबीसी आरक्षणाला कुठेही धक्का लावला जाणार नाही, असंही या ठिकाणी म्हटण्यात आलं आहे. सौरभ लाखे, शिऊर, औरंगाबाद.
प्रथम सर्व बांधवांचे अभिनंदन करतो आणि आजचं हे आरक्षण आहे, ज्या तरुण मित्रांनी आमच्या आरक्षणात बलिदान दिलं त्यांना श्रद्धांजली समजतो. असं आरक्षण सरकारने दिलं. सरकारचं, विरोधी पक्षांचं, सगळ्यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो. याचा नक्कीच आमचे मराठा तरुण बांधव नोकरीत, शिक्षणात भरपूर फायदा घेतील अशी मी अपेक्षा बाळगतो.
विधानसभेमध्ये पारित झालं आणि त्याला कुठल्याही पक्षाने कुठलाही विरोध न करता हे विधेयक पारित केलं, त्याबद्दल सर्व पक्षांचे आणि सरकारचे मी शिऊर गावच्या वतीने, सकल मराठा समिती शिऊरच्या वतीने आभार मानतो. धन्यवाद.
मी इतकंच म्हणू शकतो की सत्ताधारी पक्ष असेल किंवा विरोधी पक्ष असेल, या सर्वांचे आम्ही आभार मानतो आणि थांबतो.
सकल मराठा समाजाची मागणी होती, ती मागणी आज पूर्ण झाली. ती मागणी करण्यासाठी सर्व धर्मीय लोकांनी सहकार्य केलं. जे मराठा मोर्चे निघले त्याला सर्व जाती धर्माच्या लोकांनी सहकार्य केलं.
गोष्ट आहे की मराठ्यांचे मुलं शिक्षणामध्ये अतिदक्ष असून त्यांना न्याय मिळत नव्हता आणि सरकारने ही केलेली कामगिरी अगदी शोभनीय आहे आणि यामध्ये आमच्या मराठ्यांच्या विद्यार्थ्यांना, मुलांना न्याय मिळेल हीच मी या ठिकाणी दोन शब्द बोलतो आणि माझे दोन शब्द.
आरक्षणाची मागणी अस्तित्वात असलेल्या सरकारने ही पूर्ण केली, त्याबद्दल मी आपल्या शूरगाव शूरगावातर्फे सर्व समाज बांधवातर्फे या सरकारचे आणि या सरकारला आरक्षण देण्यासाठी ज्यांनी ज्यांनी मदत केली.
सोळा टक्के आरक्षणाचं फलित मिळालं, हे खऱ्या अर्थानं सर्व समाजासाठी एक ऐतिहासिक बाब आहे. मी सर्व समाज बांधवांचे, सरकारचे अभिनंदन करतो आणि ज्यांनी ज्यांनी या आरक्षणाच्या त्याचप्रमाणे कोपर्डीच्या मुद्द्यावरून आपलं बलिदान दिलं, त्या बलिदान दिलेल्या तमाम माझ्या बांधवांना या ठिकाणी श्रद्धांजली अर्पित करतो आणि हा आनंद त्यांच्या विना एक पोरका वाटतोय अशी एक खंत या ठिकाणी वाटते, तरी सुद्धा त्या बलिदानाचे हे फलित आहे असं मी मानतो.